मीरा भाईंदर शहरातील आरोग्य सेवेचा दर्जा उंचावणारा एक ऐतिहासिक प्रकल्प राबवण्यात येणार आहे. शहरात पहिल्यांदाच पाच हजार पाचशे स्क्वेअर मीटर क्षेत्रफळावर आधुनिक सुविधा असलेलं भव्य हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. हा प्रकल्प मीरा रोडवरील आरक्षण क्रमांक तीनशे दोन इथं उभारला जाणार असून रुग्णांसाठी उत्तम सुविधा आणि वैद्यकीय शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. या हॉस्पिटलमध्ये तीनशे सत्याहत्तर बेड, पंचावन्न ऑपरेशन थिएटरसह डॉक्टर आणि नर्सेससाठी निवासी व्यवस्था देखील असणार आहे, अशी माहिती ही मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
महापालिकेच्या माध्यमातून तीनशे सत्याहत्तर बेडचं एक हॉस्पिटल, ground plus thirty म्हणजे चौदा माळ्याचं हॉस्पिटल हे काम आता जागेवर चालू आम्ही केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टींमुळे आणि developer नं नकारार्थी मान फिरवली होती, त्यामुळे ते हॉस्पिटलचं काम काही होऊ शकलं नव्हतं, परंतु आता माननीय आयुक्तांनी त्यांचे नकाशे मंजूर केलेत.